माळकरी माणूस, कपाळाला गंध, तीर्थयात्रेचा छंद, मुलाबाळांपासून वेगळे राहत असल्यानं तीर्थयात्रा करण्यासाठी दारू विक्रीचा शॉर्टकट निवडून बऱ्याच ठिकाणी यात्रा केल्या. अशा विक्रेत्याला पकडून आणत गळ्यातील तुळशीच्या माळ्याचं स्मरण करून देत दारू विक्रीपासून कायमचे परावृत्त करण्याचं काम पोलिसांनी केले. पाथर्डी तालुक्यातील कोपरे गावातील हा प्रकार जेवढा हास्यास्पद आहे तेवढाच कुटुंब व्यवस्थेतील नकारात्मक विचारांवर प्रभाव टाकणारा देखील आहे. दोन मुलं, दोघांकडेही जेसीबी, कुटुंबात उत्पन्न बऱ्यापैकी असून वडिलांपासून वेगळे राहतात. दैनंदिन उपजीविका करण्यासाठी गावात छोटंसं किराणा दुकान वडिलांनी चालू केलं. त्यात फारसं काही भागत नसल्यानं दारू विक्रीतून बऱ्यापैकी पैसे मिळतील असं मानून संबंधित व्यक्तीनं दारू विक्री सुरू केली. गरजेपेक्षा बऱ्यापैकी पैसा मिळू लागल्यानं त्या पैशातून त्यानं तीर्थयात्राही केल्या. आषाढी यात्रा केली, दोन धाम यात्रा केली. मात्र मुबलक प्रमाणात दारू विक्रीतून गावातील तरुणाईसह अनेक लोकांना दारूचं व्यसन लावून प्रपंचही उद्ध्वस्त केले. गावातील संतप्त महिलांनी चार दिवसांपूर्वी पोलीस स्टेशनवर मोर्चा काढत नावानिशी तक्रार केली. पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांनी गांभीर्यानं दखल घेत गावातील दारू विक्री करणाऱ्या व्यक्तीच्या दुकानावर छापा टाकला. तेथील माल जप्त करून संबंधित व्यक्तीला पोलीस स्टेशनला आणलं. एकूणच रंगरूप बघत माळकरी माणूस असं कसं करू शकतो म्हणून स्वतः आध्यात्मिक विचारावर ठाम असलेल्या पोलीस निरीक्षकांनी पत्रकारांसमोर त्याला बोलतं केलं. त्यानं सांगितलेल्या घटनाक्रमावरून सर्वजण चक्रावून गेले. दरम्यान पोलिसांपुढे आता जास्त सखोल माहिती सांगून कुटुंबाची अब्रू घालू नका हे समजावून सांगण्यासाठी दालनाच्या दारातून मुलगा बापाला खुणावत होता. पोलिसांनी मुलाला सुद्धा बोलून घेतलं, धर्मशास्त्रातील उदाहरणं दिली, समजावून सांगितलं. वडिलांची तीर्थयात्रेसाठीच्या खर्चाची आणि दैनंदिन खर्चासाठीची तरतूद तुमची ऐपत असताना तुम्ही का करत नाहीत असा सवाल विचारत वडिलांना नियमित पैसे देण्याविषयी सुचवले. दारू विक्रीतून सर्वांशी संवादाचे कौशल्य प्राप्त केलेल्या माळकरी बाबांनी पोलीस निरीक्षकांना अत्यंत समर्पक उत्तरं दिली. साहेब, तुमच्या आदेशानुसार मी दारू विक्री थांबवतो, पण पोलिसांकडे मोर्चा आणणाऱ्या महिलांनी त्यांचे नवरे सांभाळावेत, ते इतरत्र दारू पिणार नाही त्याची त्या खात्री देऊ शकतील का असा सवाल देखील केला. धर्मशास्त्रातील विविध प्रकारची उदाहरणं देत पोलीस निरीक्षक पुजारी यांनी खऱ्या धर्माचा अर्थ बापलेकाला समजावून सांगितला. पोलिसांच्या दालनात होकार देणाऱ्या या जोडीनं खरोखर शब्द पाळला तर त्यांचं कुटुंब पुन्हा जोडलं जाऊन गावातील उद्ध्वस्त झालेली अनेक कुटुंब पुन्हा उभी राहू शकतील. एकही शिवी न देता, एकही चापट न मारता पोलिसांनी दारू विक्रेत्याचं केलेलं मतपरिवर्तन गावातही चर्चेचा विषय ठरलाय. पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांच्या नेतृत्वाखाली उपनिरीक्षक निवृत्ती आगरकर, महादेव गुट्टे, विलास जाधव, संदीप ढाकणे, रवींद्र लबडे, सागर बुधवंत, एस एस कुसळकर, महेश रोईकर, भगवान टकले, अक्षय लबडे, ज्ञानेश्वर इलग, इजाज सय्यद, संजय जाधव यांनी कोपरे येथे छापा टाकला होता.
मी विलास पुजारी, पाथर्डी पोलीस स्टेशन. कोपरे गावातील अ, दारूबंदी करण्याकरिता अ, दिनांक एकोणीस सात दोन हजार पंचवीस रोजी महिला बचत गटाचे महिला अ, पोलीस स्टेशन ठाण्यात आल्या होत्या. अ, त्या अनुषंगाने मी तात्काळ दखल घेऊन त्यांना आश्वासन दिलं होतं मी कारवाई करेल आणि त्याप्रमाणे कोपरा गावामध्ये अ, म्हातारदेव दादाबा वाघमोडे अ, यांचे कब्जामध्ये अ, तीन हजार पाचशे सत्तर रुपयाची देशी विदेशी दारू मिळून आली आणि त्यांना कारवाई कामी ताब्यात घेतले. अ, याबाबत माननीय पोलीस अधीक्षक सौ व अपर पोलीस अधीक्षक सौ व उपविभागीय पोलीस अधिकारी सौ श्री शेवगाव अ, यांचे मार्गदर्शन लाभले. धन्यवाद.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी सचिन दिनकर, पाथर्डी.